मात्र तो आता पुन्हा पुढे ढकलला गेला आणि अक्षय तृतीयेला देणार असं.
हे बघा, शासनाचे पैसे आहेत, लाडकी बहिणीचे पैसे मिळणारच आहेत. आता कधी आज संजय गांधी निराधार योजना, निराधार योजना, शिवभोजन याचेसुद्धा पैसे जे आहेत काही वेळेला महिना दोन महिने उशिरा मिळतात, परंतु हे एवढं काही उशिरा मिळणार नाही. फक्त जो आहे आता काय अक्षय तृतीया सांगितलं कुठला तरी दिवस त्यांनी काहीतरी मला आता आठवत नाही,
अगोदर गुढीपाडवा सांगितला होता आणि आता अक्षय तृतीयेला देणार म्हणून.
हां पण देणार म्हणून सांगितलं, ठीक आहे ना. काही वेळेला हे पहा, शेवटी जे आपल्या खिशातले जे पैसे येतात, आपली कमाई असते ती ठ ठरलेली आहे आणि त्यातून एखादा मोठा खर्च जर झाला तर मग इतर खर्च जे आपले नेहमीचे आहेत ते करताना ओढाताण होते. हे सर्वसामान्य लोकांनासुद्धा समजतं आहे, पण सरकारचे पैसे हे मिळणारच, कुठेही जाणार नाही.
अ,